वीस नोव्हेंबरला होऊ घातलेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये सावनेर कळमेश्वर विधानसभा क्षेत्रातील खापरखेडा परिसरातील आरपीआय गट भाजप महायुतीमध्ये सामील झाला आहे. स्थानिक आरपीआय नेते भाऊसाहेब बोरकर यांनी आयोजित कार्यक्रमात पंचवीस वर्षांपासून राज करत असलेले आमदार सुनील केदार यांच्या मक्तेदारी विरोधात वोट करून भाजप उमेदवार आशिष देशमुख यांना निवडून आणण्याकरिता जनतेला आवाहन केलंय. सावनेर कळमेश्वर विधानसभा क्षेत्रातील खापरखेडा परिसरातील आरपीआय गट विधानसभेच्या धुमाकुळीत भाजप महायुतीमध्ये सामील झाल्यानं चर्चेला उधाण आलंय. खापरखेडा परिसरात एस सी एस टी बांधवांची मोठी संख्या आहे. लोकसभा, विधानसभा किंवा इतर स्थानिक निवडणुकीमध्ये एस सी एस टी बांधवांची मतं निर्णायक ठरत आली आहेत. परिसरात या बांधवांचं नेतृत्व आरपीआय गट करत आलेला आहे. सोबतच कित्येक वर्षांपासून आरपीआयचे समर्थन काँग्रेसच्या पाठीशी राहिलंय. याच कारणाने पंचवीस वर्षांपासून या क्षेत्रात काँग्रेसची एकहाती सत्ता आहे. मात्र या निवडणुकीत आरपीआयनं भाजप महायुतीतील भाजप उमेदवार आशिष देशमुख यांना समर्थन केल्यानं आणि प्रचारात जोमानं उतरल्यानं चर्चेला उधाण आलंय. आरपीआय नेते भाऊसाहेब बोरकर यांनी परिसरात कडूबाई खरात यांच्या भीमगीत कार्यक्रमाचं आयोजन करून आपण भाजप महायुतीमध्ये का समर्थन केले याचं कारण सांगितलंय. आरपीआय नेते भाऊसाहेब यांनी या निवडणुकीच्या माध्यमातून काँग्रेस आमदार सुनील केदार यांची मक्तेदारी सुरू असल्यानं त्यांची मक्तेदारी काढण्यासाठी आणि परिसराला नगरपंचायतचा दर्जा मिळवून देण्यासाठी आपण भाजप महायुतीमध्ये सामील झाल्याचं म्हटलं आहे.
मी सर्वांना विनंती करत आहो, आवाहन करत आहो की गेल्या वीस पंचवीस वर्षापासनं जे इथे आमदार आहेत आणि त्यांची हुकुमशाही आहे, त्यांची मक्तेदारी आहे, हे हुकुमशाही मक्तेदारी आपल्याला कुठेतरी संपवायची आहे. आणि म्हणूनच या महायुतीमध्ये आम्ही रिपब्लिकन पक्षाचा पाठिंबा दिलेला आहे. या महायुतीमध्ये आम्ही सामील झालेलो आहोत. मित्रांनो, आपल्याला माहीत आहे की इथली आपल्या विधानसभेची काय परिस्थिती आहे. त्या आमदाराच्याच मर्जीने त्याचे जे काही दोन चार चलेचपाटे आहे त्यांच्या मर्जीने तिथे ठेकेदारीमध्ये कामगार लागणार त्यांच्या.
काँग्रेस आमदार सुनील केदार यांना अकरा वर्ष चुनाव लढता येत नसल्यानं सुनील केदार यांची पत्नी अनुजा केदार या परिसरातून निवडणूक लढवत आहेत. काँग्रेस नेहमी साथ देणारी आरपीआय आता भाजप महायुतीसोबत गेल्यानं सुनील केदार यांना ब्रेक लागणार की पुन्हा काँग्रेसची सत्ता येणार हे तेवीस नोव्हेंबरलाच माहिती पडेल. Rajesh Khandare, Vidarbha star news.